हे बघा, हे अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. काही काही त्याला काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे पण घालतात. याला फक्त दोनच वस्तू लागतात, शेंगदाणे आणि गूळ. तूप लागत नाही, काही नाही. शेंगदाण्याचे टरफले सुद्धा काढायचे नसतात, ते पण पौष्टिक असतात. आता आपण लाडू वळून घेऊया. भाजून झालेले. मी हा एक किलो गूळ खिसून घेतलेला आहे. काही जण खिसून घेतात किंवा कापून पण घेतात. शेंगदाणे हे खूप पौष्टिक आहे. शेंगदाण्यापासून प्रोटीन मिळतं आणि गुळापासून लोह मिळतं. हे शरीराला खूप चांगलं आहे. या दोन्हींची पण गरज आपल्या शरीरासाठी आहे. आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. भाजून झाले. त्याच्यावरतून थोडा गूळ घालायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे झालेले आहेत बारीक. जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. जास्त बारीक केलं की कसं आहे, टाळूला चिकटतं मग ते. नमस्ते, आज आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे. त्यासाठी लागणारं साहित्य, मी एक किलोचे शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी एक किलो शेंगदाणे हे आता भाजून घेऊया.
भाजल्यावर मंद गॅस
आणि हे मंद गॅसवरच भाजायचे, जास्त मोठा गॅस नाही करायचा, नाहीतर काय होतं, वरतून टरफले त्याचे काळे होतात आणि आतमधनं कच्चे राहतात. एक किलो गूळ. हे पहा, अशा प्रकारे लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही पण असेच लाडू करून पहा, खाऊन पहा आणि कसे झाले ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
आली चढली चढली.